पडेल कुडस्वाडा पहिला आपलं हार्दिक हार्दिक स्वागत बघा सुंदर गाडी माझ्या बघा बांद्रा टिटवला वृंदे टिटवला या ठिकाणी जोर जफर जवूर पडेल कुडूसवाडा एक सुंदर गाडी डोळ्याचे पाडणे बनवले माझ्या ना बघा दोन्ही बडगाडा मालकाला मिळून आपण लगत तयार आहे તસોદ શેઠ બાગલ આપી હાર્દિક સ્વાગત बघा अखिल शेख बोगरी पडगा यांची गाडी खाली गेले तर सुरेवाले आपल्याला विनंती आहे कृपया खाली सुरेवाले पायटवार गाडी आले बघा सुंदर गाड्या मध्ये सुंदर लढत चालवाय बघा अटी तडीची लढत आहे कोण होण्या कोणाचा सामान करे सुंदर गाडी बोलते बघा अतिशय सुंदर गाडी आता आल्या शेळगीमध्ये उजवी साईड विजय झालेल्या पिंट्या डाव निर्वाध वर्षेस्व पाहायला मिळाला डोळ्याचं पाडणं फिरणारी गाडी मैदान आवली बघा सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात जमली भरत वामन मात्र शिरोलो भिवंडी यांना आजच्या मैदानात जोडले नाही गौदरी प्रसन्न आणि चंद्रकांत राऊत हातकोली पडगा सुंदर अशी गाडी मैदान जमलेली बघा आमच्या बिंजला जोड द्या जे अन्न प्रसन्न